धाराशिव जिल्ह्यातील खिदमत ये खल्क फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या वतीने लोहारा येथील अबुल फताह कादरी उर्दू शाळेत शालेय साहित्य, एज्युकेशन किट गरजवंत विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. खिदमत ये खल्क फाउंडेशनच्या वतीने आर्थिक दुर्बल घटकातील गरजवंत शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य मदत नव्हे, कर्तव्य समजून दिली जाते. याच अनुषंगाने लोहारा येथील उर्दू शाळेत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या प्रसंगी सामाजिक संस्थेचे अध्यक्ष नुरुद्दीन शेख, सचिव जावेद शेख, अमजद सय्यद, आबेद शेख, सत्तार शेख, तर उर्दू शाळेचे शाह हुसेन कादरी, नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष हाजी अमीन सुंबेकर, माजी गटनेते अभिमान खराडे, नगरसेवक प्रशांत काळेसह शरीफ सिद्दकी यांची प्रमुख उपस्थिती होती.
जे गरजूवंत विद्यार्थी आहेत त्यांना शैक्षणिक साहित्य वाटप इथं करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती माननीय श्री खज्जूर साहेब, तसेच माननीय श्री जनाब हाजी अमीन सुंबेकर साहेब, उपनगराध्यक्ष लोहारा, तसेच माजी गटनेते अभिमान खराडे साहेब, तसेच लोहाऱ्याचे नगरसेवक प्रशांत काळे, बाबू सिद्दीकी, तसेच फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय श्री शेख नुरुद्दीन इंजिनियर यांच्या उपस्थितीत आज आपण गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक शालेय साहित्य वाटप कार्यक्रम आपण घेतलेला आहे.